तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. सध्याला आपण म्हसवड रोडला आहे आणि धुळदेव गावाच्या शेजारी उजव्या साईडला एक महादेवांचं मंदिर आहे. हे पहा, पाहू शकता मित्रांनो, सुंदर असं मंदिर.
तर चला मित्रांनो, आपण आज जाऊन दर्शन घेऊया आणि एका नवीन व्हिडिओची सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, या डोंगराच्या पायथ्याला एक शिवलिंग मंदिर आहे. हा आहे समोर नंदी. चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. पांडवकालीन हे मंदिर आहे. इथे आल्यानंतर असं सांगितलं जात आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया आणि पांडवकालीन हे मंदिर कसं आहे ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूया.
पाहू शकता मित्रांनो, आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. हे आहे शिवलिंग. पांडवांच्या काळातील हे मंदिर. पाहू शकता मित्रांनो शिवलिंग, आणि हे मंदिर पूर्ण पौराणिक आहे. पांडवांच्या काळातील हे मंदिर आहे.
शिवमंदिराच्या समोरच अजून एक मंदिर आहे. चला आपण तिथे पण जाऊन पाहूया.
पाहू शकता मित्रांनो, हे म्हसवड रोड आहे.
पाहू शकता ही मारुतीरायाची मूर्ती.
हे शिवमंदिर आहे आणि या साईडला धुळदेव म्हणून एक गाव आहे. शिवमंदिराच्या समोरच नवसाला पावणारा मारुती मंदिर आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. पाहू शकता मित्रांनो, एक डिजिटल बोर्ड लावलेला आहे. ते एकदा भेटा जीवन बदलण्यासाठी. पाहूयात आपण हे महाराज इथे आहेत का.
आणि ते नवशा मारुती मंदिर आहे आणि बहुतेक इथे एक महाराज राहत आहेत, श्री सीताराम भोसले महाराज बहुतेक इथेच राहतात ते. आपण पहिल्यांदा श्री नवशा मारुतीचं दर्शन घेऊयात आणि महाराजांची भेट घेऊयात. पाहू शकता मित्रांनो, इथे सीताराम भोसले महाराज आहेत.
रोगी आहे ते का काही जणांना सगळ्यांना पावलेलं आहे. देवस्थान हे सगळ्याला पावते, एकांती स्थान आहे ना, त्याच्यामुळं किंवा ह्याचा कमजोर आहे.
महाराज जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर इथं सगळ्याच प्रश्नाचं उत्तर मिळेल असं का म्हणतात?
हा,
येथे सगळ्याच प्रश्नाचे उत्तर मिळतील असं का म्हणतात?
असं म्हणजे का म्हणतो की कुणाचे बाबा लग्न होत नाहीत, कुणाचे काय होत नाहीत, असं जर त्या माणसाने येऊन जर इथं नवस बोलला की बाबा मी दहा अकरा शनिवार करीन, माझं काहीतरी सुळेल लागावं, तर त्याचं लागून जाते.
बर.
असे काही मंडळींना झालेलं आहे किंवा काही लोकांना मुलीच आहेत किंवा मुलगा नाहीच आहे, असे मुलांना अशा माणसांना मुलंसुद्धा झालेले आहेत. आमच्याच इथं धुळदेवमध्ये एक सुनील म्हणून आहे, ही सातपुते म्हणून, तर त्यालाच चार मुली होत्या. तर त्याच्यानंतर मग माझ्याकडं आला, म्हणलं ऑपरेशन करायला चाललो आहे. मी त्याला सांगितलं की म्हणलं ऑपरेशन करू नको, यावेळी म्हणलं माझं तो ऐक फक्त, की तुला जर परत जर मुलगी झालीच तर तिचा सांभाळ मी करेल आणि मुलगा झाला तर तुला राहू दे, पण मुलगा निश्चित होईल असं सांगितलं. मग हनुमान तर त्यानं केल्यानंतर ते झालं त्याचं सफल. म्हणजे चार मुलीवर मुलगा झाला. खाली बी एक सुळेवाडीमध्ये बी एक जोडपं होतं, असं चार पाच मुली होत्या त्याला, त्यालाही मुलगा नव्हता, त्याला बी मुलगा झाला. इथं येऊन नवस करून गेलेले, त्यालाही मुलगा, असे मुले झालेले आहेत.
तर जागृत देवस्थान आहे.
असं जागृत स्थान आहे.
तर ही देवस्थान किती वर्षापासून इथं आहे?
त्याचे म्हणजे अंतकालीच आहे ना.
अंतकाली माहीतच नाही.
हा, अंतकाल अंतकाल रघुपुरी जाई, ज्या जन्म हरी भक्त पराय, आवर दैवत चित्त ना धराय, हनुमंत जय सब सुख कराय.
बर.
हे सगळ्यांचा सुखाचा मालक कोण? तर तो तो आहे. आपण काय?
तुम्ही किती वर्षापासून इथं सेवा करताय?
आता मी कमीत कमी आता सोळा सतरा वर्ष आलो मी त्याची पंधरा.
तुम्ही सेवा करताय.
हा, मीच सेवा करतो.
तर जागृत देवस्थान आहे आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथं मिळेल असं का म्हणतात? तर इथं तुमच्या मनातली इच्छा निश्चितच पूर्ण होते असं महाराज म्हणतात.
आपले आपण फक्त बोलायचं आहे त्याला की माझं असं देवा लागू दे सुराला, तर तो काम करतोय.
हां,
की ज्याला मुलगा मुलगा नसेल तरी मुलगा होतोय, ज्याचं कोणाचं काय नसेल तरी त्याला तिथं पावल्या परमानिक इच्छा पूर्ण होणार.
प्रामाणिक इच्छा असेल तर नक्कीच पूर्ण होईल. प्रामाणिक इच्छा नक्कीच पूर्ण होणार.
एखाद्या काल्पनिक इच्छा घेऊन जर आला की बाबा मला हिता मला अमकेकडे जाऊ दे, तमकेकडे अमकं होऊ दे, त्याची इच्छा सफल कधी होणार नाही.
नाही, राईट राईट राईट.
असा प्रामाणिक प्रयत्न आणि विश्वास हा तुमचा देव आहे.
प्रामाणिक प्रयत्न. हम्म.
भगवंत हा म्हणजे विश्वासी, विश्वास हाच तुमचा देव आहे. विश्वास नाही तर देवच नाही
तर
मुळात. म्हणजे आपण आत्म आपला विश्वास ठेवला तरी आपण एकामेकाकडे आपण बघू शकतो. आत्मविश्वास नाही तर तिथं काय हो, असं आहे ना.
आता इथं तुम्ही सतरा वर्षापासून राहताय, इथं तुम्हाला सुख सुविधा पूर्ण इथं भेटतात का?
हां, भेटतात ना, आहे ते जरा थोडेसे बघतायत आपले की जे किचकरे आहे, परत सातपुते आहे ते इकडं, म्हणजे असे काय मंडळी आहे, म्हणजे असे लोक मिळून करतात सहकार्य आपलं लागणारं.
आता इथं ला- आम्ही पाहिलं तर थोडं, पण इथं लाईट कुठं दिसत नाहीये.
लाईटीचा प्रॉब्लेम म्हणजे सगळ्या सगळ्या देवस्थानाकडे लाईट आहे, पण ह्याच तीन बाउंड्रीचं देवस्थान असं आहे की बिगर लाईटीचं आहे.
बर,
ह्याच्याकरता मी राजांचं एक पत्र दिलेलं होतं वीज बोर्डाला, पण त्यांनी बी काय ते मानले नाही, तिकडे ओढवलं जाऊन पडले, त्यांनी बी चौकशी केली नाही. ती पत्र बी आहे माझ्याजवळ.
तुमची आता मागणी एवढीच आहे की इथं लाईट मिळावी.
लाईट मिळली की मग आमचं इथं नंदनवन करणार मी.
आता आपण हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू. तुम्ही एक प्रामाणिक विनंती करा की देवाच्या ठिकाणी लाईटीची गरज आहे आणि तुम्ही
हो, आम्ही तेच आम्ही तेच विनंती करतोय ना की आम्ही की बाबा ह्या भगवंताला लाईट एकदा मिळाली म्हणजे माझं बी सुखसुविधा होईल, मला बी येण्या जाणाऱ्याचा बी आनंद होईल, चोरटं मारटं जे येतात जातात त्यांचं बी म्हणजे संरक्षण होईल, म्हणजे प्रत्येक गोष्टीला संरक्षण होईल.
हां
कारण का इथं म्हणजे घाट पडतो, घाट सेक्शन पडल्यामुळे चोऱ्या होत्यात, माऱ्या होत्यात, कुणी लाईटीची अत्यंत गरज आहे.
प्रामाणिक प्रश्न आहे, प्रामाणिक मागणी आहे, तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हा, आणि कसं आहे की लाईट नसल्यामुळे इथं मला धोका पोचू शकतो हो.
बरोबर आहे, बरोबर.
चार दोन जण आली पेताडी म्हणजे कुठं काय बी करू शकतात, ते मारू शकतात, काय बी करू शकतात, मी काय करणार.
प्रत्येकासाठी प्रत्येकजण करतो, देवासाठी आज आपल्याला करण्याची वेळ आलेली आहे.
हा,
तर देवाच्या दारात लाईट यावी म्हणून एक आपला प्रामाणिक प्रयत्न, या ज्या जी लोक आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचून इथं लाईटीची सोय झालीच पाहिजे.
कुठल्या परिस्थितीत आमदार गोरे असो कुणी असो त्यांनी हे सगळे सोय केलीच पाहिजे. कारण का तालुक्याचे ते आज आमदार आहेत, त्यांनी सुद्धा इथं लक्ष टाकलं पाहिजे.
बरोबर आहे,
ही बाउंडर आहे. आमदार साहेबांना माझं एकच आहे गोरे साहेबांना की मा येऊन एकदा आपल्याला भेट देऊन जावं, तुम्हाला जी सोय जी तुम्हाला प्रामाणिक इथं कमी पडते ती मला पोचवावं. माझं काय म्हणणं आहे राव, हां, हे जनतेकरता हे जे काय प्रामाणिक जे काय जे पाहिजे ते तुम्ही पोचवा, माझ्याकरता नको आहे, जनतेकरता पाहिजे.
अगदी अगदी
हो, इथं भंडारा होत्यात, काय होतंय आता उद्या शिवरात्रीला कीर्तन होतं, भजन होतं, सगळं होतं, पण लाईटची सोय नाही, पण जनरल पा वापरून आम्ही करतो तिथं कसं तरी, अशी प्रथा झाली हो.
बरोबर आहे. लाईट नसते. नाही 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 प्रामाणिक प्रयत्न आहे, देवासाठी मदतीची गरज आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हो, लय अत्युत्तम आहे हो, मदतीची तर गरज आहे आहेच हे, असं आहे ना.
तर कुठल्या माणसासाठी नसून देवासाठी मदतीची आपल्याला गरज आहे.
इथे एकांती पडते, त्याच्यामुळे इथं म्हणजे येतंय जातंय सगळे येऊन खात्यात पित्यात सगळं करतात.
हो.
गाडीच्या गाड्या उभा राहतात. Satara पासून तर फार सगळे तीस चाळीस दिंडी येते आपल्यापाशी.
हो हो चांगली गोष्ट.
गोंदवले फिंदवले सगळे आपले कुशीगाव पिशीगाव जरंडेश्वर, परत इकडले अं, इसापूर विसापूर इकडले मग याच्या अं, बरेचशा दिंड्या येतात आपल्या, तीस पस्तीस दिंडी येते इकडं. मानघाटातल्या सगळ्या दिंड्या इथूनच जातात. त्याच्यामुळं सगळ्याकरता सोय पाहिजे.